आई वडिलांची सेवा, थोडी माणुसकी. पण हल्ली माणसं माणसावर प्रेम न करता माणसाच्या धनावर प्रेम करायला लागली, माणसाच्या पदावर प्रेम करायला लागली, माणसाच्या सौंदर्यावरती प्रेम करायला लागली. लागली का नाही लागली? ज्यांच्याकडे भारी घर आहे, भारी गाडी आहे, भारी बंगला आहे, भारी मोठं पद आहे, त्यांनाच आमचं निमंत्रण आहे, त्यांनाच पत्रिका, त्यांनाच जेवण, त्यांनाच नाश्ता आहे. गरीबाला कोण विचारतं? अजिबात नाही विचारत. उदाहरण कसं सांगतो तुम्हाला सोप्या भाषेतलं, मी नेहमी सांगते, परत एकदा ऐका. गुजराती भाषेत मारवाडी लोक त्यांच्या भाषेत बोलतात. ते सांगतात, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने. काय बोलतात? पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने, निर्धन की छोकरी मरे कोई न जाने. याचा अर्थ सांगू का? अर्थ समजा तुमच्या गावच्या सरपंचांची आणि आमच्या सरपंचांची, तिकडं बघा, मरू नये पण सरपंचांची शिळी मेली. काय काय मेलंय? कुणाची? हा, सरपंचांची. काय झालंय? अहो शिळी मेली. अख्खा गाव विचारायला, सरपंच कुठं गेलते, सरपंच काय खाल्लं होतं, सरपंच काय झालं होतं, काय झालंय, काय झालंय? शिळी मेली. कोणाची? सरपंचाची. आणि गरिबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली. 4-10 जण गेले, अंतिमविधीचा कार्यक्रम केला, निम्या रात्रीला घरी आले, नवरा बायको गळ्यात गळा घालून ढस ढसा रडले, तांब्या तांब्या पाणी पिले आणि कोपऱ्यात खाली मान घालून बसले. विचाराय सुद्धा कुणी गेलं नाही. यांची 5,000 शिळी चहा पाण्याला 10,000 खर्च आला. का? मोठ्याची आहे ना. आणि गरिबाची एकुलती एक कन्या गेली, विचाराय सुद्धा कुणी गेलं नाही. सांगायचं तात्पर्य, माणसं माणसावरती प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावरती प्रेम करायला लागली.
सब पैसे के भाई भाई रे, सब पैसे के भाई,
भाई रे, सब पैसे के भाई, भाई रे, सब पैसे के भाई,
सब पैसे के भाई भाई रे, सब सब पैसे के भाई,
भाई रे, सब पैसे के भाई, भाई रे, सब पैसे के भाई।
अपना साथी नहीं कोई, दिल का साथी नहीं कोई, सब पैसे
के भाई,
भाई रे, सब पैसे के
शास्त्र सुद्धा सांगतंय, साधू संत सुद्धा सांगतात, सब पैसो के भाई अपना साथी नहीं कोई. किंवा तुकोबाराय सांगतात, धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. बरोबर आहे का नाही? शास्त्र सांगतं. म्हणून सांगायचं तात्पर्य, टॉपचा संसार करायचा, टॉपचा. उगा येड्यासारखं ना अडाण्यासारखं अजिबात राहायचं नाही. टॉपचा संसार, एक नंबर घर बांधा, एक नंबर गाडी घ्या. मी तर सगळ्या महाराजांच्या पेक्षा स्पष्ट बोलते, उगा अडाण्यासारखं अजिबात राहू नका. भारी घर बांधा, काय हरकत आहे. पण 50 लाखाचा बंगला बांधल्यास नंतर 2 लाखाचं देवघर टाकाय, काय प्रॉब्लेम तुम्हाला? हा बंगला महाराज एक नंबर आहे, चला ना बघाय, चला ना बघाय, चला ना बघा. आम्ही जावं इथं बाथरूम ते नळन ती लाइटिंग ती डेकोरेशन ती POP, Ram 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 Ram. हा मला जणू आमच्या नाव करायचं आहे बंगला. एवढं टॉप फिरून दाखवत्यात. मग शेवटी सगळं उरकल्यास नंतर काका देवघर महाराज तेवढंच राहिले. काय मातीत घालता तुमच्या बंगल्याला? मी ते 50 लाखाचा बंगला बांधल्यावर 2-3 लाखाचं देवघर टाकावा, 2-3 लाखाचं तुळशी वृंदावन आणावा, काय प्रॉब्लेम आहे? आमचं नेमकं ते राहतं. म्हणजे संसार आमचा टॉपचा आहे, पण परमार्थ कमी. भारी संसार करा, मी या मताची आहे. आणि त्या संसारातून मात्र भारी परमार्थ करा, कारण इथं याला किंमत आहे, देवाकडं परमार्थाला किंमत आहे. म्हणून राहिलत ना थोडेफार दिवस भारी परमार्थ करा. जाता जाता थोडी माणुसकी. काय असते माणुसकी? जगाचं मी म्हणते काय देणं घेणं नाही. आता मी आल्यास नंतर आतल्या खोलीत बसले, मी तुमच्या सगळ्यांच्या आधी आली, इथं आलं तेव्हा कुणी नव्हतं, सगळ्यांच्या आधी आले. टायमिंगला 10ला 3 कमी असताना मी आले. 10ला आपल्याला कार्यक्रम चालू करायचा होता. मला बापू बरकडे त्यांचा फोन आला, म्हणले महाराज वेळेत या आणि लवकर कार्यक्रम. म्हणलं ठीक आहे, काहीच हरकत नाही, शब्द दिलाय. मी बरोबर 10ला 3 मिनिटं कमी असताना इथं आले. आल्यास नंतर बघतो तिथं कोणच नाही. बरं असो, आतल्या खोलीत बसलो. बसल्यास नंतर आजोबांच्या 2-4 नाती, त्यांच्या सुनबाई माझ्या पुढं आल्या. सगळं सांगितलं. ती बारकी नात ती मला सांगत होती, थोडे आजारी पडले, आम्ही डॉक्टरांच्याकडे घेऊन गेलो, डॉक्टरांनी हे सांगितलं ते सांगितलं सगळं सांगितलं, पण तिच्याच पाठीमागं तिची आई उभी होती, म्हणजे त्यांची सुनबाई होती. बापासाठी पोरगी रडल विशेष नाही, बापासाठी पोरगा रडल नवल नाही, बायको रडल नवऱ्यासाठी विशेष नाही, पण एका सासऱ्यासाठी सून रडते. पाहून मला भारी वाटलं. खरी माणुसकी, खरं प्रेम अजूनही काही काही घरं आहेत. एकटीच सून माझ्या समोर उभं राहिली आणि त्यांच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागतात. मग आपली आई रडती, आईच्या पाठीमागं दोन्ही तिन्ही लेकरं त्यांच्या मुली उभ्या होत्या, त्यांच्या बी डोळ्यातून अश्रूंच्या धारा. आमचे आजोबा गेलेत, आमचे आजोबा गेलेत, माझा सासरा गेलाय, माझा सासरा गेलाय, एवढं वाईट त्यांना वाटतं. म्हणजे खरं प्रेम काय असतं, खरी माणुसकी काय असते, आजही काही घरात गेल्यास नंतर, काही माणसांच्या पशी गेल्यास नंतर ते पाहायला भेटतं आणि अनुभवायला मिळतं. तसं खऱ्या अर्थाने काय काय ठिकाणी असं आहे, पण काय काय ठिकाणी याच्या विरुद्ध आहे.
भारी वाटलं मला या घरात आल्यानंतर. नसू द्या तुमचा बंगला, पण माणसं प्रेम करणारे आहेत. नसू द्या तुमच्या खिशात हजारो रुपये, पण माणसं प्रेम करणारी माणसं असली ना पुरेसं. दिवसभर तुम्ही काम केलं, साधं घर आहे तुमचं, साधी झोपडी आहे, साधी साडी आहे तुमच्या बायकोची, बायको तुमची साधी आहे, पण तुम्ही घरी आल्यास नंतर पटकन पाण्याचा तांब्या भरला, तुमच्या हातात आणून दिला, ओ बसा, चहा करू, जेवण करताय, भाकरी झाली, भाजी झालेली आहे, पटकन ताट करू का, का चहा देऊ, काय करायचं? कोण विचारतंय? बायको आपल्या नवऱ्याला, साध्या घरातली. पण तुमचा कोट्यवधीचा बंगला आहे, दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलात, होय ग पटकन मला पाणी आण. ती तशीच बसलेली. अगं ऐकलं का? ऐकलं. मग आण ना पाणी. ती म्हणली एवढा बाग संपू द्या. हातात रिमोट घेऊन बसली. काय करता तुमच्या त्या बंगल्याला आणि त्या बायकोला आणि त्या टीव्हीला? उपयोग आहे का त्याचा? नाही. म्हणून खऱ्या अर्थानं घर असं असावं, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, त्या नात्यांना शब्द जुळावे, नको नुसती वाणी, त्या वाणीतून प्रीत असावी, नको नुसते पाणी. मनामनीचे शब्द नकोत, मनामनीची नाती नकोत, माणसं प्रेम करणारी माणसं असावीत. चारही पुरी आहेत आज, नाती आहेत, सगळ्यांच्या डोळ्यात अश्रूंच्या धारा होत्या, सुनेच्या डोळ्यात पाणी होतं. पण एकीकडे जर पाहिलं तर एके ठिकाणी चार पुरी आहेत आणि एकीकडे एकुलती एकच मुलगी आहे दुसऱ्या परिवारात. पहा, त्याही आईबाबांनी पुरी लहानाची मोठी केली, शाळा शिकवली, एक नंबर केलं, पोरगी मोठी झाली, तिच्या पायावरती उभी राहिली, शिकली सवरली, एक नंबर केलं. आणि मग आईबाबांनी नावागावाचा मुलगा पाहिला, पोरीचं लग्न लावायचं ठरवलं. पोरीचं लग्न लावायचं ठरवल्यानंतर भारी मुलगा पाहिला, माणसं पाहिली, 4-10 लाख रुपये स्वतःकडे होते, अजून 4-6 लाखाचं कर्ज काढलं आणि पोरीचं भारी लग्न लावून दिलं. थाटामाटात एक नंबर लग्न लावलं. दुसऱ्या दिवशी अख्ख्या गावात चर्चा, बाबा एवढा खर्च कशाला केला, गेलं कालचं काल, आता बसला डोक्यावर कर्जाचा डोंगर, एवढा खर्च कशाला केला, एवढा खर्च कशाला केला. 4-2 जण बापाला बोलले. बापाच्या मुखातून एकच वाक्य बाहेर आलं, भाऊ 4 काय 6 काय 10 काय, अजून 10 लाखाचं कर्ज डोक्यावर वागवेल, आयुष्यभर कर्ज फेडेल, पण फक्त माझं लेकरू मला आनंदात पाहताना हसताना पाहायचंय, हे बापाचं स्वप्न. त्या बापाने एवढं कर्ज डोक्यावरती एवढं सगळं केलं आणि पोरगी सासरी गेली, नांदा गेली. गेल्याच्या नंतर 4-2 महिने झाले, 4-6 महिने झाले, एके दिवशी पोरीच्या घरी मोठा पूजेचा कार्यक्रम होता. पूजेचा कार्यक्रम असताना पोरीने हातोहात निरोप आपल्या बाबांना पाठवला, बाबा माझ्या घरी कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाला या. कशाचा कार्यक्रम? पूजेचा. माझ्या घरी पूजेचा कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाला या. हातोहात निरोप पाठवला. आणि इकडे नॉर्मल परिस्थिती होती, गरिबी होती, खिशात रुपया नव्हता, फोनही आलाय, कार्यक्रमालाही जायचंय लेकराकडं, पण फोन बोलणं बापाचं आणि पोरीचं झालं, फोन कट केला आणि बापाच्या डोळ्यातून खळकन अश्रूंच्या धारा लागल्या. बायको समोर होती, म्हणली का हो कोणाचा फोन आहे? एक नाही दोन नाही, गप्प बाप. पुन्हा विचारला, अहो फोन कोणाचा आहे, काय प्रॉब्लेम आहे? अगं आपल्या दीदीचा फोन होता. काय म्हणते?
काय तुमच्या डोळ्यात पाणी, काय अडचण काय? बापाने सांगितलं, अगं दिदीच्या घरी पूजेचा कार्यक्रम आहे अशा अशा टायमिंगला, मग असू द्या ना, मग तुमच्या डोळ्यात पाणी? अगं कार्यक्रम आहे पूजेचा, सगळं झालं, पण जायचंय, पण खिशात एक रुपया पण नाही सध्या, रिकाम्या हाताने कसं जायचं? नवरा बायकोचा दोघाचा संवाद. बायकोने सांगितलं, अहो मी आहे ना, कशाला चिंता करता, कशाला काळजी करता? बायको म्हणणारी लोकांच्या घरी 4-6 दिवस कामाला गेली, 2 एक 2,500-3 हजार रुपये आणले, आणून नवऱ्याच्या हातात दिले. पटकन चांगल्या भारी कपड्याच्या दुकानात गेले, पुरीसाठी एक नंबर साडी खरेदी केली, जावई बापूंसाठी पोशाख खरेदी केला. आणि ज्या दिवशी पूजेचा कार्यक्रम आहे त्या दिवशी बाप पहाटे लवकर उठला, घरातली कामं आवरली आणि रोडच्या गाड्या बदलत बदलत बाप आपल्या लेकीच्या घरी गेला. लेकीच्या घरी गेल्यास नंतर एक नंबर थाट माट झगमगाट एक नंबर सगळं होतं, भारी बंगला, भारी गाडी, मोठ्या माणसांचं येणं जाणं बसणं उठणं सगळं जिथल्या तिथे व्यवस्थित होतं. दुपारी 2 ते 3 वाजल्या आणि मग उन्हाच्या कारात आपला बाप आलेला, पायी चालत आलेला पोरीने पाहिला. एक नंबर खुर्चीवरती भारी साडी घालून हॉलमध्ये मुलगी बसलेली होती. लांबून आलेल्या आपल्या बाबांना पाहिलं आणि चार चौघी जणी कडनी बसलेलं ना, गप्पा मारता मारता मुलगी गप्प बसली. 2-4 जणी कडनी बसलेल्या, त्यांनी पाहिलं, तू बोलता बोलता गप्प का झालीस? पोरगी एक शब्द दोन जागी नाही. अगं बोल ना, काय प्रॉब्लेम आहे? तू बोलता बोलता गप्प का बसलीस? बोल ना. तिच्या मुखातून एक शब्द फुटेना. बाबा समोर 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 यायला लागले. ते मुलीच्या चेहऱ्याकडे पाहतायत, मुलगी त्यांच्याकडे पाहते, शेजारच्या मुली हा वृत्तांत पाहतायत. अगं हा आलेला माणूस कोण आहे, बघ ना, तुझ्याकडे पाहतोय. पोरगी एक शब्द दोन जागी नाही. बाबा आणखी जवळ आले. अगं तुझ्या ओळखीचे आहेत का, तुझ्या परिचयाचे आहेत का? पोरगी एक शब्द दोन जागा. समोर येऊन बाबा उभं राहिले. वडिलांना वाटलं मी समोर गेल्यास नंतर पोरगी पटकन उठेल, माझ्या गळ्यात पडेल, माझा मुका घेईल, माझा हात हातात घेईल, मला आत घेऊन जाईल, बसाय टाकेल, पाण्याचा तांब्या देईल. हा एका बापाचा विचार होता. पण जस जसे बाबा समोर येतील तस तसा पोरीच्या चेहऱ्यावरचा भाव बदलत होता. अगदी समोर येऊन बाबा उभा राहिले आणि समोर येऊन बाबा उभा राहिल्यास नंतर पुन्हा शेजारी बसलेले एक जणीने विचारलं, अगं हा आलेला माणूस कोण आहे? हा तुझ्याकडे बघतोय, बघ ना, तुझ्या ओळखीचा आहे का? नकळत पोरीच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, अगं हा आलेला माणूस आहे ना, हा माझ्या घरचा सालाचा सालगडी आहे. काय म्हणले पोरगी? माझ्या घरचा सालाचा सालगडी आहे. हे वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं, बापाच्या कानावरती पडलं आणि पायाखालची जमीन बाजूला सरकली. अंगावरती काटा उभा राहिला, डोळ्यातून खळकन अश्रूंच्या धारा लागल्या, हातपाय लटलट लटलट कापायला लागले. आणि मग मुलगी तिथून उठली, बाबांच्या समोर गेली. बाबा चला ना आतमध्ये.
बाबाने सांगितलं, नाही बाळा, मी तुझं घर पाहण्यासाठी नाही आलो, मी तुझी गाडी पाहायला नाही आलो, मी तुझी साडी पाहायला नाही आलो, मी फक्त तुला पाहण्यासाठी आलो होतो. मी तुला पाहिलं, मी तुला भेटलो, आता मी जातो. कशी बशी कपड्याची पिशवी पोरीच्या हातात दिली, खाली मान घातली आणि ढस ढसा रडणारा बाप स्वतःच्या हाताने डोळ्यातले स्वतःचे अश्रू पुसले आणि खाली मान घातलेला बाप आलेल्या पावली परत निघाला. त्यावेळेस मुलगी समोरून गेली, बाबा चला ना आतमध्ये, बाबा चला ना आतमध्ये. नाही बाळा, तुला पाहिलं, आता मी जातो. खाली मान घातली, बाप घरी गेला आणि एकटा बाप 3 दिवस दरवाजा लावून एकटा खोलीत रडला. लेकरू सासरी जाताना जसा एकटा अंधाऱ्या खोलीत रडत होता तसा बाप त्याच्यापेक्षा जास्त आज पोरगी सासरी आनंदात राहताना पाहून रडला. मला सांगायचं तात्पर्य, आईचं बापाचं महत्व ते आहे तोपर्यंत समजू द्यात. ते गेल्याच नंतर काहीतरी करत बसण्यात काहीच अर्थ नाही आणि काहीच मजा नाही. कारण हल्ली माणसं माणसावरती प्रेम न करता माणसं माणसाच्या धनावरती प्रेम करायला लागली, माणसं माणसाच्या पदावरती प्रेम करायला लागली आणि माणसं माणसाच्या सौंदर्यावरती प्रेम करायला लागली. आमच्या महिला मंडळी तुम्हाला माहिती असेल, माहेरी किंमत तोपर्यंत आहे जोपर्यंत माहेरात आमचा बाप जिवंत आहे, जोपर्यंत माहेरात आमची आई जिवंत आहे तोपर्यंत हक्काने एक मुलगी म्हणून जायचं. जेव्हा ते जातील तेव्हा तिथं फक्त पाहुणी म्हणून जायचं, रातची रात राहायचं आणि रिकाम्या हाताने माघार यायचे. भले भावाच्या घरी सोन्याचा दूर निघू द्या, बापाची जागा कुणी घेऊ शकत नाही, आईची जागा कुणी घेऊ शकत नाही. म्हणून कोणत्या तरी धुंदीत कोणत्या तरी मस्तीत जगू नका. आज 30% केसेस असे आहेत, बहिणीने भावाच्या विरोधात टाकल्यात, माझा हिस्सा आणि माझा गुंठा मला पाहिजे. आज कितीतरी पोरी असे आहेत की त्या बापाशी बोलत नाही, त्या आईशी बोलत नाही, त्या भावाशी बोलत नाही. काय प्रॉब्लेम आहे? फक्त पैसा, माझं धन, माझा मान, माझा सन्मान आणि माझा अहंकार आडवा आला. पण काही धरून बसू नका, काही धरून बसू नका. किती पैसा आला तरी सुख लागेलच असं नाही. तुम्ही लय मोठ्या घरात आणि लय मोठ्या गाडीत राहिलात म्हणजे समाधानी असतालच असं नाही. तुमचं सुख, तुमचं समाधान तुमच्या पैशावरती कधीच ठरत नाही, तुमच्या बंगल्यावरती कधीच ठरत नाही आणि तुमच्या भारी गाडीवरती कधीच ठरत नाही. अहो वडापाव विकणारं जोडपं असलं ना, वडापाव, दोघं नवरा बायको संध्याकाळी घरी आल्यास नंतर आहे ना दोघं एका ताटात जेवतात. ते नवरा बायको कोण? वडापाववाले एका ताटात जेवतात आणि हसत खेळत जीवन जगतात, हसत हसत दुसऱ्या दिवसाचं स्वागत करतात. पण 25-40 लाखाच्या गाडीत जर बसणार जोडपं असलंय ना, ते भांडत असतात. आता मला सांगा, ती 40 लाखाच्या गाडीतलं जोडपं लय समाधानी आहे का वडापाव विकणार जोडपं लय समाधानी आहे?
कोट्यावधीचा बंगला आहे आणि साधं घर आहे तुमचं. त्या घरातले राहणारे माणसं आहे ना, आपलं माणसं घरी येऊस तर एका मिरीसाठी थांबतात, जेवण नाही करत. संध्याकाळी फोन करतात, मग एकत्र बसतात, वाट पाहतात. आल्यावर साधी भाकरी, साधी भाजी आनंदाने गोळ्या मेळ्याने एकत्र बसून खातात. आणि मोठ्या घरातली माणसं कोणी कधी येतंय आणि कोण कधी जातंय तपास नाही. बापाला माहित नाही पोरग कधी येतंय आणि जेवून येतंय का जेवायला येतंय. बायकोला माहित नाही नवरा जेवून येतोय का जेवायला घरी येतोय. काय उपयोग आहे तुमच्या त्या गोष्टींचा? अजिबात नाही. शास्त्र सांगतं, साधू संत सांगतात, चाहे लाख कमाव हिरे मोती. काय बोलतात? चाहे लाख कमाव हिरे मोती, इतना तो याद रखना अंतकाली कफन को जेब नहीं होती. जाताना हरकच्या कापडाला खिसा नाही, बंडल चार दोन बंडल कुणी सोबत देत नाही, the less तरी नेता येत नाही. कर्म चांगलं करा बस, बाकी काही करू नका. करणी करे फिरकी डरे, करणी करके पछतावे, बीज लगावे बाबुल के तो आम कहाँ से पावे. काहीतरी करणी करून ठेवायची आणि नंतर पश्चाताप करायचा. बाबळीचं झाड लावायचं आणि आंब्याची अपेक्षा करायची. जिंदगीभर बसला तरी आंबा मिळणार नाही. म्हणून कर्म सुंदर करा, हा संदेश तुमच्यासाठी. आत्ता ज्यांनी ज्यांनी हात सोबत आणले त्यांनी त्यांनी एकदा उंच हात करा सगळ्यांनी, पाठीमागं बसलेले.